जय देव जय देव रत्न खचित मुखडा गौरी चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडत मुकुट शोभ गुणे चरणी लागलिया. जय देव जय देव जय. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना सहस्रमात्रा वाचाही वदना संकटी पावावे चिंताई रत्नाभिषेक. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय सुंदर मस्तकी बाळा देखून आम्ही काही जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वालू आरती ओ वालू तुझा कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा गौरा देवी अर्धांगी पार्वती सुंदर माळा सुंदर शंकरीरा ऐसा शंकर शोभे जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वालू आरती ओ वालू तुझा कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैत्य सागर मंथन केले कामानी अवतीत सापडले देता सुवर्ण भाषण केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझा गौरा. जय देव जय देव. जगंबर पर्वत सुंदर बनणारी पंचानन मनमोहन वाचे उच्चारी वाचे उच्चारी प्रभू नीलकांत अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वालू आरती ओ वालू जय देव जय देव. दुर्गट भारी तुझे संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी आरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. सुरवरी सरवर्ते तारक संजीवनी. जय देवी जय देवी माता जय जय नारी चारी सबले परंतु नाही विवाह करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पाव श्रवणाई. जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरी सरवर्ते तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न होती द्वेषापासून थोडी थोडी आंबे तुझ वाचून कुंकुमी आसा जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी स्वर वरदे तारिक संजीवनी जय देवी जय देवी. जय देव जय देव. जय देव जय देव.
सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा, आरती तुला. मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला, मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला.
सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा, आरती तुला. मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला, मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला.
सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा, आरती तुला. मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला, मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला.
सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा, आरती तुला. मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला, मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला.
नवविधीचा चौरंग मांडेला, नवभक्तीचा चौरंग मांडेला.
चौरंग मांडेला, चौरंग मांडेला.
चार बाय केले आधार त्याला, त्यामध्ये सत्य देव, त्यामध्ये सत्य देव बसविला. मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला, मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला.
सत्यनारायण देवा,
देवा तुला, मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला, मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला. अहंकार रूपे भुका मी वाईला, अहंकार भुका तुला मी वाईला. भक्ती रूप प्रेमाच्या तुळसी अर्पिल्या, भक्ती भाव प्रेमाच्या तुळसी अर्पिल्या. पंचअमृता देवा, पंच अमृता देवा, तारी भक्तना मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला, मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला. सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा, मी तुला, मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला, मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला. प्रसाद भक्षण करता पळती विघ्ने, प्रसाद भक्षण करिता पळती विघ्ने, प्रसाद भक्षण करिता पळती विघ्ने, प्रसाद भक्षण करिता पळती विघ्ने. तव भक्ती लागली उरा उरा, तव भक्ती लागली उरा उरा. देई सुख शांती, देई सुख शांती भक्त जना ओवाळितो आरती प्रभू मी तुला, ओवाळितो आरती प्रभू मी तुला. सत्यनारायण देवा, सत्यनारायण देवा, आरती तुला, मनोभावे ओवाळितो मी तुला, मनोभावे ओवाळितो प्रभू मी तुला. आरती करो मोरया मोरया, आरती करो मोरया मोरया, आरती करो मोरया मोरया, आरती करो आरती करो मोरया, मोरया, आरती करो मोरया, मोरया, आरती करो मोरया. गुण पायी वाजती पैंजना, गुण पायी वाजती पैंजना. गुण पायी वाजती पैंजना, आरती करो मोरया, मोरया, आरती करो मोरया, मोरया, आरती करो मोरया. गंध पुष्प दीप धूप समर्पणे, गंध पुष्प दीप धूप समर्पणे. पुष्प दीप धूप समर्पणे, ओवळितो मी तुला, ओवळितो मी तुला. आरती करो मोरया, मोरया, आरती करो मोरया, मोरया, आरती करो मोरया. भक्त हरी हा आठवी तव रूप, भक्त हरी हा आठवी तव रूप, भक्त हरी हा आठवी तव रूप, गातो मी तव लीला, लीला, गातो मी तव लीला. आरती करो मोरया, मोरया, आरती करो मोरया, मोरया, आरती करो मोरया.
आरती करू मोरया.
जय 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 दीनदयाळा, जय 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 दीनदयाळा, श्री सत्यनारायण आरती, श्री सत्यनारायण आरती, श्री सत्यनारायण. जय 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 दीनदयाळा, जय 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 दीनदयाळा, सत्यनारायण आरती, श्री सत्यनारायण आरती, श्री सत्यनारायण. उभा माझा देव चौरंगावरे, चार समाये पाटावरे. उभा माझा देव चौरंगावरे, चार समाये पाटावरे. श्री विष्णू भगवान आरती, श्री सत्यनारायण आरती, श्री सत्यनारायण आरती, श्री सत्यनारायण. जय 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 दीनदयाळा, जय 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 दीनदयाळा, श्री सत्यनारायण आरती, श्री सत्यनारायण आरती, श्री सत्यनारायण. केले ते मंदिर फुलांनी गुंफिले, फळाने फुले पुढे वाहिले. केले ते मंदिर फुलांनी गुंफिले, फळाने फुले पुढे ठेविले. शोभून ते भगवान आरती, सत्यनारायण आरती, सत्यनारायण आरती, सत्यनारायण. जय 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 दीनदयाळा, जय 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 दीनदयाळा, सत्यनारायण आरती, श्री सत्यनारायण आरती, श्री सत्यनारायण. सहस्र तुळसी.
धूप कापूर पंचारती गुलाल वीर सहस्र तुळशी धूप कापूर पंचारती गुलाल वीर बेल दुर्वा वाहे आरती श्री सत्यनारायण आरती श्री सत्यनारायण आरती श्री सत्यनारायण. जय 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 दीनदयाळा, जय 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 दीनदयाळा, श्री सत्यनारायण.
श्री सत्यनारायण
महाराज की जय.
गोविंदा.
तुझे कारणी देह माझा पडावा, उभे नको गुणवंता अनंता, नायका मागणे. मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करताय अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू कोटी.
कैलास राणा.
शिवचंद्रमौली फणींद्र माता मुग्धीज राणी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विन शंभो मज तारी.
सत्यनारायण.
महाराज की जय.
गोपाळ कृष्ण
महाराज की जय.
जय जय देवा सत्यनारायण. आपल्या भक्तगणांनी आपली प्रतिवार्षिक पूजा मांडलेली आहे. त्यात काही न्यून राहिलं असेल तर सांभाळून घ्या. सर्वांच्या शिरावरती आपला वरदहस्त ठेवा. असलेल्या अडचणी दूर करा, असलेले मनोरथ पूर्ण करा. कोणी कामाच्या व्यापामुळे येऊ शकले नसतील, काही जण आलेले आहेत, काही जणांना येता आलं नसेल, मुलांच्या परीक्षा आहेत, नोकरीधंदा आहे, त्यामुळे येऊ शकले नसतील, तरीसुद्धा त्यांच्या कृपा शिरावरती आपला वरदहस्त ठेवा. सर्वांना सुखाचे आनंदाचे दिवस दाखवा आणि उत्तरोत्तर अशीच आपली सेवा करून घ्या महाराजा. सत्यनारायण.
महाराज की जय.
गोपाळ कृष्ण महाराज गोविंदा.
की जय.